Welcome back to the channel. आज आपण काजू नमक पारे करणार आहोत, म्हणजे खारे शंकरपाळे, तेही अगदी लेयर्स असलेली. पहिल्याच वेळेला बनवाल तरी देखील कुरकुरीत होतील. मस्त वेगवेगळे त्याचे लेयर्स बनलेले आहेत. नेहमी दिवाळीसाठी आपण गोड शंकरपाळे करतोच, त्याचसोबत हे देखील करून बघा, खूप छान होतात. आणि यामध्ये संपूर्ण मैदा न वापरता थोडंफार गव्हाचं पीठ देखील वापरलेलं आहे, ज्यामुळे पोटाचा त्रास होणार नाही, लहान मुलांनी खाल्ला तरी देखील. चला तर मग सुरुवात करूया. इथे एक वाटी एवढा मैदा घेतलेला आहे, त्याचसोबत अर्धा वाटी इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धा वाटी इतका रवा घ्यायचा आहे. त्याचनंतर यामध्ये चवीनुसार पाव चमचा एवढं मीठ घालायचं आहे. मिठाबरोबरच काळं मीठ देखील घालायचं आहे, त्यामुळे छान चव येते. एक चमचाभर जिरं आणि अर्धा चमचा एवढा ओवा हातावरती असा क्रश करून घालायचा, ज्यामुळे याची छान टेस्ट येते. आता हे सर्व एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण काळं मीठ घातलेलं आहे ते देखील छान मिक्स झालं पाहिजे यासाठी. आता एवढ्यासाठी आपण पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे एवढं तूप घेतलेलं आहे. तूप हे थंडच आहे, गरम वगैरे करायची काही गरज नाही. मोजण्यासाठी म्हणून तुम्ही थोडंसं वितळून घेऊ शकता. दोन चमचे भर एवढं तूप घालायचं आहे आणि चार ते पाच मिनटं छान असं एकत्र ह्याला लागलं पाहिजे असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि हातामध्ये जेव्हा असं घट्ट बांधू तेव्हा छान असा गोळा तयार होतोय, इथे बघू शकता. आता हे सर्व छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मऊसर असं पीठ भिजवायचं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ देखील नाही. चपातीचं बनवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट हे पीठ असलं पाहिजे, कारण याला आपण लाटताना पीठ वगैरे काहीच लावणार नाही. त्यासाठी सर्व असा एकत्र हे पीठ आता भिजून घेतलं. भिजून घेतल्यानंतर याला रेस्ट देणं गरजेचे आहे, कारण यामध्ये रवा घातला आहे, तो रवा छान पाण्यामध्ये फुलतो.
आणि नंतर.
कुरकुरीत असे आपले नमकपारे किंवा खारे शंकरपाळे बनवून तयार होतात. याला दहा ते बारा मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. झाकून ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण याला लावण्यासाठी साठा तयार करणार आहोत. त्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं, एक चमचाभर एवढा मैदा घालायचा. इथे कॉर्नस्टार्च वापरायची गरज नाही, मैदा जरी घातला तरी देखील छान असे कुरकुरीत आपले नमकपारे बनवून तयार होणार आहेत. आता एकसारखे असे तीन गोळे तयार करून घेतले. याच्या आपण तीन अशा पातळ चपात्या लाटून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकसारखा करून घ्यायचा आणि एका आकाराचे असल्यामुळे आपल्याला बनवायला देखील सोपं जाणार आहे. एकत्र आता तीन चपात्या अशा पातळ अशा लाटून घेतलेल्या आहेत.
इथे बघू शकता, एक चपाती लाटल्यानंतर तिचा आकार बघायचा आणि त्याच आकाराची दुसरी चपाती देखील लाटायची. त्याचसोबत तिसरी चपाती देखील त्याच आकाराची लाटायची. यासाठी सुरुवातीला आपण एकसारखं असं पीठ कट करून घेतलेलं होतं, म्हणजे लहान मोठी आपली चपाती होणार नाही. आता तिन्ही देखील चपात्या लाटून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण जे बनवलेलं साठा होता तो यावरती लावणार आहोत. साठा लावल्याने छान असे आपल्या शंकरपाळ्यांचे लेयर्स पडतात. आता हे बनवलेला साठा यावरती पातळ असा चमच्याने पसरून द्यायचा किंवा हाताने पसरवायचा, एकसारखा सर्व बाजूला. जास्त कडेला लावायचा नाही, कारण तो जेव्हा आपण यावरती चपाती टाकतो तेव्हा तो साठा प्रेस केल्याने बाहेर येतो आणि मग सगळं तूप बाहेर त्यातलं निघून जातं आणि शंकरपाळे हे लेयर्स पडणार नाहीत यासाठी. आता बघा, कडेला मी अजिबात साठा लावलेला नाही आहे. दुसऱ्या लेयर्सवरती देखील हा याच पद्धतीने साठा लावून घ्यायचा, एकसारखं पसरवून घ्यायचं आणि बनवलेली जी तिसरी पोळी आहे ती यावरती ठेवायची. जेवढा साठा आपण बनवला होता तेवढा वापरून झालेला आहे. दोन चमचे तूप आणि एक चमचा मैदा यासाठी वापरला होता, जो अगदी पुरे इतपत होता. आता ही तिसरी चपाती टाकायची यावरती आणि छान असं बोटाने बाजूने प्रेस करून घ्यायचं आणि नंतर लाटायचं. आता लाटत असताना जेवढं पोळपाट होतं ते कमी पडत होतं, यासाठी सुरुवातीला थोडंसंच यावरती लाटून घेतलं आणि नंतर किचन ओट्यावरती स्वच्छ करून त्यावरती आपण लाटून घेतलेली आहे. पोळपाट याला कमी पडत होतं त्यासाठी. आता हे छान असे एकसारखं लाटून घ्यायचं. इथे जाडी बघू शकता, इथपर्यंत आहे, चपातीपेक्षा थोडीशी जाड आहे. आता एखाद्या बाटलीचं झाकण किंवा औषधाच्या ज्या बाटल्या असतात त्याला असं या प्रकारचं झाकण येतं, त्याने आपण काजूचा आकार देऊन घेणार आहोत. इथे बघा, एकसारखा असा आकार याने सोपा जातो आणि कुणी देखील लहान मुलं देखील हा करू शकतात, फार वेळ जाण्याचं काम नाही आहे. त्यानंतर गरम तेलामध्ये हे तळायला सोडणार आहोत. तेलाचं टेम्परेचर सुरुवातीला गरम कडकडीत असलं पाहिजे आणि त्यानंतर गॅस हा स्लो करायचा आहे आणि नंतर बारीक गॅसवरतीच आपल्याला संपूर्ण नमकपारे तळून घ्यायचे. तळत असताना गॅसची फ्लेम ही दाखवल्याप्रमाणे कमीच असायला हवी, म्हणजे छान कुरकुरीत असे बनून तयार होतात, एकसारखे तळले जातात. आता याला जास्त लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचं नाही. तळ तळल्यानंतर आपण काढल्यानंतर बऱ्याच वेळ ते गरम असतात, त्यामुळे त्याचा कलर अजून देखील चेंज होतो. म्हणून व्हिडिओमध्ये लक्षपूर्वक बघा, ज्या रंगावरती मी काढलेले आहेत त्याच रंगावरती काढायचे, नाहीतर मग जास्त हे आपले करपले जातात किंवा त्याला डार्क असा रंग येतो. इथे बघा, आता बऱ्यापैकी नमकपारे आपले तळून झालेले आहेत.
हलकासा गोल्डन रंगावरती आपण काढून घेतले आणि तयार झाल्यानंतर बघू शकताय अगदी छान असे लालसर आपल्याला हवा तसा रंग झालेला आहे. याच पद्धतीने सर्व नमकपारे बनवून घेतलेले आहेत. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की ट्राय करा. त्याचसोबत रेसिपीला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला रोज नवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. आणि ही नमकपाऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया दिवाळीच्या नवीन फराळ रेसिपीसोबत.